परजीवींचा वर्ग तयार करायचा आहे का? मोफत योजनांवरनं कोर्टाचे ताशेरे. लाडकी बहीण योजनेवरती भाष्य. कोर्टाच्या ताशेऱ्यांवरनं राजकारण. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली. बहिणींच्या पाठिंब्यानं महाराष्ट्रात महायुतीला मोठा विजय मिळाला. पण लाडकी बहीण आणि त्यासारख्या इतर मोफत योजनांवरती आता थेट सुप्रीम कोर्टानं निशाणा साधलाय. दिल्लीतील शहरी भागातील बेघरांच्या निवारागृहासंदर्भातली सुनावणी न्यायमूर्ती बी आर गवई आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज यांच्या खंडपीठासमोर झाली. या सुनावणीपूर्वी न्यायमूर्ती बी आर गवईंनी निवडणुकीपूर्वी केलं जाणारं फ्रीबीजचं वाटप करण्यापेक्षा बेघरांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी काम करा असा सल्ला सत्ताधाऱ्यांना दिला. न्यायमूर्ती गवई म्हणाले,
नमस्कार, मी अजित पालव. तुम्ही आता पाहिलं, लाडकी बहीण योजना आता वादाच्या भोवऱ्यात सापडली. अनेक माता भगिनींना फेब्रुवारीचा हप्ता देखील मिळालेला नाही. आता प्रश्न असा उद्भवतोय की ही योजना यापुढे चालू राहणार की नाही, हे समजावून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. त्याचबरोबरीनं तुमचं या योजनेबाबत काय मत आहे ते देखील कमेंट करून अवश्य सांगा. सुप्रीम कोर्टानं आता कोणते आदेश दिले ते आपण पाहूयात. त्याचबरोबरीनं फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला केव्हा मिळणार, मिळणार की नाही हे देखील आपण समजून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर पाहूयात आपल्याकडे आलेली संपूर्ण माहिती काय आहे.
येतोय, परंतु आता या योजनेच्या संदर्भात अनेक नवनवीन बातम्या समोर येताना दिसत आहेत. लाडक्या बहिणींना आता दरवर्षी जून महिन्यात केवायसी करणं बंधनकारक राहणार आहे. एक जून ते एक जुलै दरम्यान ई केवायसी आणि लाभार्थी हयात आहे की नाही याची तपासणी करूनच लाडकी बहीण योजनेचा पुढील लाभ दिला जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. अन्य विविध योजनांच्या माध्यमातून लाभ घेणाऱ्या तसंच प्राप्तिकर विभागाकडे ज्या कुटुंबाचे अडीच लाखापेक्षा अधिक उत्पन्न आहे अशा कुटुंबातील लाभार्थींना या योजनेतून वगळण्यात येत आहे अशी माहिती मिळते. आणि या योजनेत तब्बल दोन कोटी त्रेसष्ट लाख लाडक्या बहिणींनी नोंदणी केली, त्यापैकी दोन कोटी एक्केचाळीस लाख महिला पात्र ठरल्या. तर अजूनही अकरा लाख अर्जांची छाननी प्रलंबित असून अकरा लाख अर्जांची आधारशी जोडणी प्रलंबित आहे. योजनेच्या निकषांचं उल्लंघन करत गैरफायदा घेतलेल्या पाच लाख बहिणींना सरकारने गेल्याच आठवड्यात अपात्र ठरवलं होतं आणि या योजनेवरील उधळपट्टीला लगाम घालण्यासाठी योजनेत काही सुधारणा करण्याचा निर्णय नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली.
खरं तर हे दुर्दैव आहे की बहिणींना ज्या पद्धतीने आधी एक शब्द दिला आणि नंतर तो फिरवलाय आता, हे खूप दुर्दैवी आहे. या सरकारने म्हणजे योग्य नाही हा शब्द वापरणं, पण खूप दुर्दैवी आहे की महाराष्ट्रातल्या बहिणींवर हा अन्याय करतात.
पाच एक लाख महिलांनी आपण होऊन नावं मागे दिली असं झालेलं आहे. आता अजून आपण म्हणतोय ते आय टीला विचारणार का आणखी काही विचारणार. आमचा प्रयत्न एवढाच आहे, कारण हा राज्याचा पैसा आहे आणि गरीब राज्य कशा करता करायचं असतं, गरिबांना गरिबीतनं बाहेर काढण्याच्या करता सगळ्यांनी समाधानाने राहावं, जगावं आणि आपला आपला प्रपंच करावा ह्या दृष्टिकोनातनं, आणि तशा पद्धतीनं आमच्यामध्ये चर्चा चाललेली आहे.
मला वाटतं कुठलीही योजना येते ही गरिबाच्या कल्याणासाठी असते, कारण टॅक्स पेयर नेहमी बोलत असतो की आमच्या पैशाचा योग्य वापर करावा आणि त्यांच्या पैशाचा योग्य वापर गरिबांसाठी व्हायला पाहिजे. जर आता या योजनेमध्ये निकषात न बसणारी लोक जे सुस्थितीत आहेत ते येत असतील तर शेवटी टॅक्स पेयरच्या पैशाची काळजी घेतोय.
मोदीजींनी आवाहन केलं होतं की गॅसची सबसिडी सोडा, त्यांनी घेतली असेल लोकांनी सोडून दिली. आमची विनंती आमच्या लाडक्या बहिणींना आहे, ज्यांना आवश्यकता नाही आहे त्यांनी अशा मध्यमवर्गीय आणि ज्या आर्थिक दुर्बल लोकांची योजना घेऊ नये. ही आर्थिक दुर्बल महिलांना मजबूत करण्याकरता योजना आणलेली आहे. त्यामुळे आमच्या काही लाडक्या बहिणी ज्यांना गरज नाही त्या सोडून देतील, पण आमची व्याख्या जी आहे योजनेची त्या व्याख्यात बसणाऱ्या कुठल्याही व्यक्तींना, कुठल्याही महिला बहिणींना ही योजना कमी पडणार नाही, पुरणार नाही.
महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली. बहिणींच्या पाठिंब्यानं महाराष्ट्रात महायुतीला मोठा विजय मिळाला. पण लाडकी बहीण आणि त्यासारख्या इतर मोफत योजनांवरती आता थेट सुप्रीम कोर्टानं निशाणा साधलाय. दिल्लीतील शहरी भागातील बेघरांच्या निवारागृहासंदर्भातली सुनावणी न्यायमूर्ती बी आर गवई आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज यांच्या खंडपीठासमोर झाली. या सुनावणीपूर्वी न्यायमूर्ती बी आर गवईंनी निवडणुकीपूर्वी केलं जाणारं फ्रीबीजचं वाटप करण्यापेक्षा बेघरांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी काम करा असा सल्ला सत्ताधाऱ्यांना दिला. न्यायमूर्ती गवई म्हणाले, बेघरांना समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्यास मान्यता दिली तर ते देशाच्या विकासात योगदान देऊ शकतात. आपण परजीवींचा वर्ग तर तयार करत नाही ना. दुर्दैवाने या फ्रीबीजमुळे ज्या निवडणुकीपूर्वी जाहीर केल्या जातात, लाडली बहन आणि इतर योजनांमुळे लोक काम करायला तयार नाहीत. त्यांना फुकट रेशन मिळतं, काम न करता रक्कम मिळते. वैयक्तिक अनुभव सांगतो, मी शेतकरी कुटुंबात येतो. महाराष्ट्रात निवडणुकीपूर्वी मोफत योजना जाहीर केल्यानं शेतकऱ्यांना शेतकामासाठी मजूर मिळत नव्हते. फ्रीबीजमुळे काही राज्य मोफत धान्य देतात, त्यामुळे लोक काम करायला तयार होत नाहीत. लाडकी बहीण योजनेसह मोफत योजनांवरती कोर्टाच्या ताशेऱ्यांचं सर्वसामान्यांनी सुद्धा स्वागत केलंय.
मी शासनाचा निषेध करतो की ते जनतेला आणि सुशिक्षित बेकारांना आळशी बनवत आहे. काल अशी परिस्थिती होती, शेतकऱ्याच्या घरामध्ये चार चार सहा सहा मुलं असायची. आज कुटुंब नियोजनामुळे एकच मुलावर त्याला ऑपरेशन करावं लागतं, मजूर मिळत नाही आणि मजुराच्या घरी दहा दहा पंधरा पंधरा माणसं असतात. त्याला एक क्विंटल दीड क्विंटल धान्य जर फुकट मिळालं तर तो पन्नास किलो धान्य खाऊन श- एक क्विंटल धान्य मजूरच विकायला आणतो. त्याच्यामुळे शेतकऱ्याचं धान्य पडून राहतं.
उद्या जर शेतामध्ये कामगारच मिळत नसतील तर आमच्यासारख्या लाडक्या बहिणी नुसत्या काय कामाच्या? कारण शेतात कामगार मिळाला नाही तर शेतात धान्य उगवलं जाणार नाही आणि शेतात जर धान्य नाही उगवलं जाणार तर आपल्याला खायला काय काय मिळेल? ह्या सगळ्या गोष्टीचा सरकारने पुनर्विचार करावा. आणि खरं तर कुठेतरी बहिणी आळशी करतोय का आपण ह्या निमित्ताने, ह्याचा पण विचार झाला पाहिजे.
त्याचवेळी सत्ताधाऱ्यांनी देखील कोर्टाच्या ताशेऱ्यांवरती काहीशी सावध भूमिका घेतली. राज्याचे जलसंपदा मंत्री विखे पाटलांनी कोर्टाचं निरीक्षण योग्य असल्याचं म्हटलं.
ते सर्वोच्च न्यायालयाने जे निष्कर्ष नोंदवले ते बरोबर आहेत, कारण या सगळ्या फ्रीबीजमध्ये अनेक प्रश्न आहेत, शेतीमध्ये मजूर मिळत नाही किंवा अडचणी आहेत. पण मुद्दा असा आहे की शेवटी त्यासाठी योजना बंद करता येत नाही. काय त्याला काही वेगळे पर्याय असू शकतात का, की काय त्याला या सगळ्या योजनेतून काय अकाउंटेबिलिटी आणता येईल का? हा एक वेगळा पर्याय असू शकतो, पण मला वाटतं त्याच्यावर एक वायडर डिबेट होण्याची आवश्यकता आहे.
Ladki Bahin Yojana आणि इतर मोफत योजनांवरती कोर्टानं ताशेरे ओढल्यानंतर महाविकास आघाडीनं सरकारच्या भूमिकेवर संशय उपस्थित केलाय.
याद होगा तो मैंने ये चुनाव के दरमियान भी कहा था कि कहीं ना कहीं किसी कोर्ट में जाके भाजपा ये स्कीम्स को बंद करने वाली है. आज ये पिटिशनर कौन है मुझे पता नहीं, ये सुमोटो है मुझे पता नहीं, लेकिन यही भाजपा का तंत्र है. शायद बिहार के इलेक्शन के बाद और महाराष्ट्र में जो लोकल बॉडी इलेक्शंस है उसके बाद ये जो लाडली बहना है, लाडला भाऊ है, ये सारे स्कीम्स भाजपा ही बंद करेगी, क्योंकि ये भाजपा का मोडस ऑपरेंडी है.
सद्यस्थितीत देशातील विविध राज्यांमध्ये मोफत योजना सुरू आहे. मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल असो की महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजना, प्रत्येक पक्ष सध्या अशा मोफत योजनांमधनंच सत्तेचा मार्ग शोधण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. आता कोर्टानं याच मोफत योजनांवरती बोट ठेवलं, त्यामुळे येत्या काळात लाडकी बहीण योजनेचं नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असेल.